नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जेसिंडा अर्डन या न्यूझीलंडच्या पंतप्रधान होत्या आणि त्या कालावधीमध्ये कोरोना होता. कोरोनाच्या कालात काळात त्या एका हॉटेलमध्ये गेल्या, सोबत त्यांचा बॉयफ्रेंड होता आणि त्या गेल्या. तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की जागा आहे का? तर मॅनेजर म्हटलं की मॅडम माफ करा, पण तुमचाच नियम आहे त्याप्रमाणे फिफ्टी पर्सेंट ऑक्युपन्सी आहे, त्यामुळे मुळातच जागा कमी आहेत आणि सगळ्या जागा भरलेल्या आहेत, तुम्हाला काही आत्ता इथे लंचला बसता येणार नाही, I am very sorry. पंतप्रधान महिलेला हॉटेलचा व्यवस्थापक सांगतो की जागा नाही, माफ करा. त्या गेल्या जेसिंडा अर्डन आणि त्यांनी ट्विट केलं. खरं म्हणजे मी अगोदर विचारून जायला पाहिजे होतं आणि ती माझी चूक होती, पण कोरोनाच्या कालावधीमध्ये सगळी हॉटेल्स या प्रकारचे नियम पाळतायत याचा मला आनंद आहे. मी पंतप्रधान असा किंवा कोणी असा, पण तुम्ही सर्वसामान्य माणूस आहात आणि बेसिकली सर्वसामान्य माणूस लोकशाहीमध्ये महत्त्वाचा आहे. पंतप्रधान नव्हे, कुठलाच राजकीय नेता नव्हे, सर्वसामान्य माणूस हा या सगळ्या व्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे. अंतिम सत्ता जनतेची आहे. हा देश कुठल्या एका नेत्याच्या मालकीचा नाही किंवा कुठल्याच नेत्यांच्या मालकीचा नाही. या देशाचा मूळ मालक, खरा मालक हा सर्वसामान्य माणूस आहे. अंतिम सत्ताधीश सर्वसामान्य माणूस आहे. हा लोकशाहीचा खरा अर्थ असतो आणि हीच कल्पना भारताच्या लोकशाहीच्या पायाशी आहे. पण खरं म्हणजे असं घडतं का? म्हणजे तुम्ही गंमत बघा, मगाशी मी उल्लेख केला जेसिंडा अर्डन यांचा, आणखी मजा सांगतो. जेसिंडा अर्डन या जेव्हा झाल्या पंतप्रधान तेव्हा त्यांनी अगोदर घोषणा केली की there is a good news, मी आई होते. आणि त्यानंतर त्यांनी घोषणा केली आता मी लग्न करते. आणि तरीही तिथे काही खळखळ झाली नाही. तुमचं व्यक्तिगत आयुष्य आहे, त्यामध्ये काही इतरांनी हस्तक्षेप करण्याचा काही मुद्दा नाही आहे. हे सगळं लक्षात घेता आपण कुठे आहोत हा विचार केला पाहिजे. परवा बोलताना मी असं म्हणालो होतो की मुळामध्ये घराणेशाही नावाची गोष्ट जी आहे त्यानं आपलं राजकारण व्यापून टाकलेलं आहे आणि ते व्यापून टाकण्याच्या मुळाशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं राज आपली एकूण व्यवस्था सरंजामी पद्धतीची आहे. या सरंजामी पद्धतीतून या प्रकारची व्यवस्था तयार होते आणि त्यातून मग घराणेशाही नावाची गोष्ट पुढे येते. कसं असतं म्हणजे आपल्याकडे आपलं जे कुटुंब संस्थेचं मॉडेल आहे ते लक्षात घेता साधारणपणे आपल्या मुलांसाठी आपण काहीतरी कमावलं पाहिजे आणि जे आपलं आहे ते मुलांचंच आहे. आपली सगळी जी काही इस्टेट आहे ते आपल्या मुलांची आहे, अशा प्रकारची आपली भूमिका असते. अगदी त्याप्रमाणे आपली राजकीय इस्टेट ही पुढच्या पिढीला, मुलांना दिली पाहिजे, मुलीला दिली पाहिजे, अशा प्रकारची धारणा आहे. आणि त्यातून घराणेशाहीनं हे सगळं फार सगळी व्यवस्था आपल्या ताब्यात घेऊन टाकलेली आहे.
याचा अर्थ असा नाही आहे की समजा एखाद्या नेत्याचा मुलगा हा चांगला असेल आणि तो पुढे आला आणि तो पण झाला नेता, तर ते होण्यामध्ये काही गैर नाही आहे, काही वावगं नाही आहे. किंवा असं असं होतं, म्हणजे अनेक ठिकाणी असं आपण बघितलं आहे. म्हणजे मोतीलाल नेहरू यांचे चिरंजीव असणारे जवाहरलाल नेहरू हे अतिशय उत्तम प्रतिभावंत द्रष्टे असे राजकारणी होते आणि त्यांच्या हातामध्ये सगळी सूत्र येणं भारताची हे स्वाभाविक होतं. अशी काही अनेक उदाहरणं सांगता येतील. पण मुद्दा असा आहे की काहीही करून वाटेल ते झालं तरीही राजकारण्यांचा जो प्रयत्न असतो आपल्या पुढच्या पिढीला आणायचंच, त्यांना लॉन्च करायचं, त्यांना राजकारणामध्ये सेटल करण्यासाठी प्रयत्न करायचे आणि तो राजकारणामध्ये जोपर्यंत स्थिर होत नाही तोपर्यंत काही खरं नाही असं मानायचं. आणि सर्वसामान्य माणसांनाही असं वाटतं की असं झालं पाहिजे. याच्या अनुषंगाने मात्र जरा नीटपणे विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आता हे लोण सगळीकडेच पोहोचलेलं आहे. हे गंमत बघा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुद्दा मला आजचा आजचा विषय जो आहे तो प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांची यादी मी बघत होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की जवळपास वीस उमेदवार हे घराणेशाहीचे आहेत, काहीतरी वारसा असणारे आहेत आणि प्रमुख वीस उमेदवार म्हणजे साधारणपणे आपण असं मानलं की अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस गुणिले दोन म्हणजे शहाण्णव, तर शहाण्णव जागा साधारणपणे महायुतीचा एक उमेदवार आणि महाविकास आघाडीचा एक उमेदवार असे दोन महत्त्वाचे उमेदवार आपण जर मानले ह्या दोन आघाडी आणि युतीचे, तर साधारणपणे शहाण्णवपैकी वीस जण म्हणजे जवळपास वन फोर्थ असं म्हणता येईल आपल्याला, पंचवीस टक्के उमेदवार हे घराण्याचा वारसा सांगणारे आहेत. वडील, काका, आजोबा, सासरे काही असेल, पण असा वारसा सांगणारे असे वीस जण आहेत. ते मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यात पुन्हा गमतीची गोष्ट अशी आहे की घराणेशाहीला सुरुवातीपासून ज्यांनी विरोध केला किंवा आजही काँग्रेसच्या घराणेशाहीला विरोध करणं हे ज्यांचं प्रामुख्याने सूत्र असतं टीकेचं, त्या भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक उमेदवार आहेत. म्हणजे वीस उमेदवार घराणेशाहीमधून आलेले आहेत, त्यापैकी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सात आहेत. मजा बघा, म्हणजे अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील हे निवडणूक लढवत आहेत. डॉक्टर सुजय विखे पाटील हे अर्थातच विखे पाटील कुटुंबातले, विखे पाटलांची लेगसी वारसा आपल्याला माहीत आहे. आणि साधारणपणे असं म्हणूया आपण की विखे पाटील हे पद्मश्री विखे पाटील, त्यांचे चिरंजीव बाळासाहेब विखे पाटील जे केंद्रीय मंत्री होते आणि त्यांचे चिरंजीव हे राधाकृष्ण विखे पाटील जे आता मंत्री आहेत. तर अशा प्रकारचा हा सगळा मोठा वारसा आहे, तर तो सुजय विखे पाटील सांगतात. अकोल्यामध्ये अर्थातच प्रकाश आंबेडकर उभे आहेत आणि त्यांचा वारसा वेगळा सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार आहेत भाजपचे ते अनुप धोत्रे आहेत. अनुप धोत्रे यांचे वडील संजय धोत्रे हे आता विद्यमान खासदार आणि मंत्री पण होते, तर तो वारसा आहे. बारामतीतली लढत आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल वेगळे तपशील द्यायची गरज नाही. supriya sule आणि sunetra pawar या दोघीही असा वारसा सांगणाऱ्या घराण्याचा त्या उमेदवार आहेत. हातकणंगलेमध्ये जे दोन प्रमुख उमेदवार आहेत, शिवसेनेचे धैर्यशील माने धैर्यशील मानेंचे आजोबा बाळासाहेब माने, आई त्यांच्या ज्या आहेत निवेदिता माने, तर हे हे दोघेही खासदार होते हातकणंगलेमध्ये. सत्यजित पाटील उभे आहेत महाविकास आघाडीकडून, त्यांचे पण वडील आमदार होते. त्यामुळे हा सगळा जो वारसा आहे मी मुद्दाम सांगतो घराणेशाहीच्या अनुषंगानं. नंदुरबारमध्ये डॉक्टर हिना गावित, हिना गावितांचे अर्थातच विजयकुमार गावितांच्या त्या कन्या आहेत. तिथे गोपाळ पाडवी जे गोपाळ पाडवी जे उभे आहेत काँग्रेसचे, तर ते सुद्धा असाच वारसा सांगतायत. त्यांचे वडील हे माजी माजी मंत्री, त्यामुळे ते पण मुद्दाम सांगितलं पाहिजे. बीडमध्ये अर्थातच पंकजा मुंडे उभे आहेत. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे आहेत आणि श्रीकांत शिंदेंचं वैशिष्ट्य असं आहे की श्रीकांत शिंदे अर्थातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे चिरंजीव आहेत. दिंडोरीमध्ये डॉक्टर भारती पवार आहेत. डॉक्टर भारती पवार यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांचे म सासरे ए टी पवार हे माजी मंत्री, त्यांच्या या सुनबाई आहेत. रावेरमध्ये डॉक्टर रक्षा खडसे आहेत. रक्षा खडसे अर्थात एकनाथ खडसेंच्या सुनबाई आहेत. आता माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव पुढे आलेलं आहे आणि ते आत्ता अर्ज भरतायत. तर धैर्यशील म मोहिते पाटील हे सोळा तारखेला अर्ज भरतील. धैर्यशील मोहिते पाटील हे विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे आहेत. शिवाय शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून तो सगळा वारसा सुरू होतो. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे उभे आहेत, त्या सुशीलकुमार शिंदेंच्या कन्या आहेत. उस्मानाबादमध्ये अर्चना पाटील या निवडणूक लढवत आहेत आणि अर्चना पाटील यांचे सासरे हे पद्मसिंह पाटील आणि पती राणा जगजितसिंह हे दोघेही अर्थातच मोठे राजकीय नेते, तर तो वारसा आहे. म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकूण हे सगळी जर नावं बघितली आपण तर वीस उमेदवार हे थेटपणे काहीतरी राजकीय लिगसी सांगणारे, राजकीय घराण्याचा वारसा सांगणारे असे दिसत आहेत. याचा अर्थ मी मागे म्हटलं होतं की कोणी कोणाचा मुलगा असणं, पुतण्या असणं, सून असणं यामध्ये अपात्रता नाही आहे, पण अलीकडे हे प्रमाण प्रचंड वाढत चाललं आहे आणि अगदी ग्रामीण भागापासून शहरापर्यंत, अगदी खालच्या स्तरापर्यंत, म्हणजे नगरसेवक असोत की थेटपणे पंतप्रधान असोत किंवा काय महापौर असोत, मुख्यमंत्री असोत, या सगळ्या स्तरांपर्यंत हे जे दिसतंय, तर मला असं वाटतं की याचा याच्यावर मात्र जरा नीटपणे विचार केला पाहिजे. कारण ही एकूणच ही संख्या वाढत चाललेली आहे, ही मानसिकता पण वाढत चाललेली आहे की आपल्याला मुलाला लॉन्च करायचं आहे. तर हे जर होत गेलं तर राजकीय क्षेत्र हे आक्रसत जाईल. आणि मागे असं म्हटलं होतं की बाकी सगळ्या क्षेत्रांमध्ये सगळ्या प्रकारची माणसं आघाडीवर आहेत, पुढे आहेत, पण राजकीय क्षेत्र मात्र एकच असं आहे की जे त्याच विशिष्ट क्लाससाठी आरक्षित होत चाललेलं आहे आणि त्यामुळे मग त्याच त्यांचीच मुलं, पुन्हा त्यांची मुलं, त्यांची मुलं असं जे होत चाललं आहे याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण मला असं वाटतं की एकतर कुटुंब संस्थेचं मॉडेल मी तुम्हाला सांगितलं. मी अमेरिकेमध्ये किंवा इंग्लंडमध्ये असं कोणाला वाटत नाही की आपले जे पंतप्रधान आहेत किंवा अध्यक्ष आहेत किंवा अगदी बाकीचे जे काही सिनेटचे सदस्य वगैरे आहेत की त्यांनी आपल्या मुलांनी पण निवडणूक लढवली पाहिजे, आपल्या मुलांनी पण राजकारणात आलं पाहिजे, असं काही फारसं होत नाही. आपल्याकडे सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मुली या हिस्टॉरियन आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांना कधी राजकारणात यावं असं वाटलं नाही आणि मुद्दाम आलं पाहिजे, आणलं पाहिजे असं मनमोहन सिंगांना कधी वाटलं नाही. मी उल्लेख करत होतो अमेरिकेचा. अमेरिकेमध्ये सुद्धा अगदी अध्यक्षांची मुलं ते वेगळ्या प्रकारची कामं करत असतात, त्यांना जे आवडेल ते करत असतात. जा मुद्दाम म्हणून राजकारणामध्ये आलं पाहिजे असं काही त्यांना वाटत नाही आणि असा प्रयत्न खास केला जात नाही. हा, पण राजकारणात कोणाला यायचं असेल तर रोखलंही जात नाही. असे पण असे पण उदाहरणं आहेतच. राजकारणामध्ये कोणी आलं, अगदी बिल क्लिंटन यांची पत्नी पण आली राजकारणामध्ये, पण मुलगी नाही आली. पत्नीची इच्छा होती, पत्नीचं त्या प्रकारचं व्यक्तिमत्व होतं, त्यामुळे हिलरी क्लिंटन यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूकसुद्धा लढवली, पण त्यांना त्यांची इच्छा होती, पण मुलगी जी आहे चेल्सी ती नाही आली. त्यामुळे कोणाला यायचं कोणाला नाही यायचं हा पर्याय खुला असतोच, पण प्रत्येक वेळी पुढच्या पिढीला लॉन्च करणं हे जे दिसतंय, म्हणजे मी विशेषतः मला असं दिसतंय, आत्ता मी बघत होतो तर बहुतेक नेते जे आहेत ना, साधारणपणे एक पन्नाशीचे किंवा साठीचे, बहुतेक नेत्यांना आपल्या मुलांना लॉन्च करायचं असं ठरलंय त्यांचं, आणि त्या अनुषंगानं सगळी पावलं पडत आहेत की अरे आपला आपल्याला आपला मुलगा किंवा मुलगी लॉन्च केली पाहिजे. हे जे ठरवून अगदी केलंच पाहिजे, हे जे आहे की आपला वारसा पुढे कोण चालवणार, आपलं घराण्याचं नाव पुढे कोण चालवणार, तर मला असं वाटतं की हे फार घातक आहे आणि त्याच्या अनुषंगानं मात्र विचार केला पाहिजे. हा मुद्दा लोकशाहीच्या अनुषंगानं फार घातक आहे. हा पहिला एक भाग मी म्हटलं तीन कारणं, हे पहिलं कारण कुटुंब संस्थेचं प्रारूप. दुसरं जे कारण आहे ना ते मला असं दिसतंय की एकतर भारतातल्या निवडणुका या पैशांवर बऱ्यापैकी लढवल्या जातात. म्हणजे साधी गोष्ट आहे, खाजगीमध्ये सगळे सांगत असतात लोकसभा लढवायची म्हणजे किती कोटी, निवडणूक आयोगानं खर्चाची जी मर्यादा दिलेली आहे त्या मर्यादेला काही अर्थ नाही आहे, पण पैसे लागतात निवडणुकीला आणि ते किती लागतात हे जवळपास सगळ्यांना ठाऊक आहे. तर एवढे पैसे जर खर्च करायचे असतील तर सर्वसामान्य माणूस ती निवडणूक लढवू शकत नाही. त्यामुळे मग विशिष्ट वर्गाच्या हातामध्ये ही निवडणूक जाते, हे पण त्याचं एक कारण आहे. हे दुसरं कारण आहे. तिसरं कारण जे आहे मी म्हटल्याप्रमाणे की आपली बेसिकली सामाजिक मानसिकता झालेली आहे की आपल्याच लोकांना, सर्वसामान्य माणसांना असं वाटतं की अरे हे स्वाभाविक आहे, हे उलटपक्षी जर कोणी वारसा चालत चालवत नसेल पुढे तर त्यांना अपयश आलं असं वाटतं की अरे तुमचा मुलगा यांचा मुलगा कोणीच नाही आला राजकारणामध्ये, असं कसं काय, म्हणजे राजकारणामध्ये आलंच पाहिजे जणू काही, असं सर्वसामान्य माणसांनाही वाटतं. त्यामुळे ते गृहीत धरलं जातं. आणि विशेषतः सर्वसामान्य माणसांना नेता व्हायचं म्हणजे काहीतरी मोठा माणूस पाहिजे, पैसा पाहिजे, नाव पाहिजे, वलय पाहिजे. हे कॉमन मॅनचं काम नाही, सर्वसामान्य माणसांचं काम नाही. अशा प्रकारच्या गोष्टी ज्या वाटतात ना, या सगळ्या परसेप्शनमधून अनेकदा चुकीचे पायंडे पडतात आणि त्याचा विचार केला पाहिजे असं मला वाटलं. तुम्हाला काय वाटतं? खरं म्हणजे काही फार नवीन मी सांगतोय असं नाही, फार वेगळं सांगतोय असं पण नाही. यातले काही मुद्दे यापूर्वी पण मी बोललेलो आहे. पण मला असं वाटलं की या निमित्तानं ही जी यादी आहे की वीस जणांची, की वीस उमेदवार हे थेटपणे घराणेशाहीमधून आलेले आहेत, त्याचा किमान उल्लेख करावा. आणखी एक खरं म्हणजे वीस उमेदवारांचा मी उल्लेख केला, ते बावीस म्हणायला पाहिजे. याचं कारण असं की मग कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज आहेत, त्यांचा एक त्या प्रकारचा वारसा आहे आणि साताऱ्यामधून उदयनराजे उभे राहतील असं दिसतंय. त्यांनी प्रचार सुरू केला आहे. अद्याप त्यांना भाजपनं आणखी उमेदवारी दिलेली नाही आहे. त्यांनी कुठल्या तिकिटावर उभं राहायचं हा कदाचित मुद्दा असावा, पण घड्याळाच्या चिन्हावर जर ते उभे राहिले तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ असं राष्ट्रवादी काँग्रेसनं, अजित पवार गटानं सांगितलेलं आहे. आता घड्याळाच्या चिन्हावर उभं राहिला, राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभं राहिला, उदयनराजेंना आवडेल का हा मुद्दा आहेच. आणि भारतीय जनता पक्ष त्यांना उमेदवारी देईल का असं आहे. पण एकूण उदयनराजे हे निवडणुकीच्या रिंगणात असतील असं दिसतं आहे. त्यामुळे हे हे दोघे हे दोन उमेदवारसुद्धा त्या अर्थानं वारसा असणारे आहेत. त्यामुळे एकूण ही संख्या बावीस होते. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.